महाबळेश्वर विटा या राज्यमार्गावरील रहिमतपूर सातारा रस्त्यावर अवजड वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. काही वर्षापूर्वी या रस्त्याच्या नूतनीकरणाचे काम झाले आहे, परंतु अद्याप काही ठिकाणी रस्त्याचे अर्धवट काम बाकी आहे. चिंचनेर वंदन गावातून जाणाऱ्या रस्त्यावरील ओढ्यावर पूल बांधण्यात आला आहे. या पुलावर सिमेंटचा रस्ता आहे. हा पूल परिसरातील डांबरी रस्त्याचे काम अर्धवट स्थितीत राहिले आहे. पुलावरील सिमेंटच्या रस्त्यातून तीन ठिकाणी लोखंडी गज बाहेर आले आहेत. दोन गज रस्त्याबरोबर समांतर आहेत, तर तिसरा गज हा सापाने फणी बाहेर काढल्यासारखा बाहेर आला आहे. साताऱ्याकडून रहिमतपूर दिशेला जाणाऱ्या वाहनांचे टायर या गजावरून जाताच फुटत आहेत. गेल्या काही महिन्यात अनेक वाहनांचे टायर या लोखंडी गजामुळे फुटले आहेत. अनेक वाहनधारकांनी याबाबत बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडे तोंडी तक्रारी करून रस्त्यामध्ये धोकादायक असलेले लोखंडी गज काढावेत अशी विनंती केली आहे. परंतु वाहनधारकांच्या विनंतीला व तक्रारीला धुडकावून अधिकारी व ठेकेदार मदमस्त झाले आहेत. अपघाताला आमंत्रण देणारे लोखंडी गज तातडीने न काढल्यास आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल, असा इशारा वाहनधारकांनी दिला आहे.